मित्रांनो नमस्कार. आज आपला शेवटचा दिवस होता. आपण कोयना घाटमाथा सोडला. सकाळी छान वातावरण होतं, थोडं उशिराच निघालो. आज तसं काही तणावाचं काम नव्हतं. सकाळी हॉटेलमध्ये चहा घेतला, उताराला निघालो होतो आणि घोडा परत रुसला, ते मी तुम्हाला दाखवलंच. आणि त्यानंतर मात्र त्या उपचारानंतर कराडपर्यंत घोड्यानं आपल्या दौड मात्र सुंदर मारला, प्रश्नच नाही. राहता राहिला खर्चाचा प्रश्न, तर आपण सकाळी एक चहा घेतला होता निघताना, आणि खाली डॉक्टर मंडळींसाठी आम्ही चहाला गेलो. दुर्दैवानं त्याच्याकडे सुटे पैसे नव्हते, ते वीस रुपये आपल्याकडे देणार आहे. आणि पाटणमध्ये आल्यानंतर मी एक चहा घेतला होता. असा आपला त्या दिवशी वीस रुपये रोख आणि वीस रुपये उधार असा चाळीस रुपये खर्च झाला. आणि आपण चारच्या दरम्यान कराडमध्ये सुखरूप पोहोचलो. या प्रवासात मला खूप गोष्टी शिकायला मिळाल्या. वास्तविक हा सायकलचा प्रकार वेगळा होता आणि त्या सायकलचे गुण दोष हे सगळे मला कळाले. या सायकलमध्ये जे आपण घोडं म्हणूया, या घोड्यामध्ये काही बदल अजून अपेक्षित आहेत, यथायोग्य वेळी आपण ते करू. आणि पण एक नक्की आहे की आपल्याला याच्यावर थोडंसं काम करावं लागेल, आता थोडा अभ्यास करावा. वाऱ्याला घोडं आपलं कसं काय साथ देत आहे हे पण पाहावं लागेल. नंबर ऑफ फॅक्टर्स बरोबर या प्रवासाची मजा आली. आणि माझा जर हा प्रवास तुम्हाला आवडला असेल तर आपण परत भेटू अशा छानशा सुंदर प्रवासात. भेटत राहू. धन्यवाद.